अजून एक मी सांगतो तुम्हाला, जेमतेम सेकंड लास्ट कौरव सेनेचे सेनापती शल्यमामा झाले होते. कारण शेवटी बिना सेनेचा सेनापती अश्वत्थामा होता. तोच सेना आणि तोच सेनापती, तर तो होता रिकामा पळत जा इकडे तिकडे. तर त्याच्या आधी शल्य मामा झाले. आता भगवंताची सेटिंग पहा, ही सेटिंग नर नाही करू शकत. आता शल्याशी युद्ध करायचं, आता शेवटचं आहे, आता युद्ध युद्धभूमीवर होणार नाही, सगळी पळापळी होणार आहे. आणि पळापळीमध्ये राजा नाही ना पळत, युधिष्ठिर राजे आहेत, हे थोडी पळणार आहेत. आता सेना पळण, कुठं पकडतील तिकडंच मारतील, पकडून आणला तर राजाच्या समोर हजर केल्या जाईल आणि राजा शिक्षेचा आदेश देईल, प्रत्यक्ष युद्धासाठी उतरणार नाही. आणि आधी काय घडलं होतं, कर्णाशी युद्ध करायला धर्मराज गेले होते आणि कुंतीला कर्णाचं वचन होतं की आमच्यातला तुझे पाच पोरं राहतील, एक तर मी नाही तर एक तर अर्जुन राहणार. मग ठीक आहे बा, तेवढं तर तेवढं. धर्मराज गेले, त्याचं नाव तरी युधिष्ठिर आहे बरं, युधिष्ठिर इति युधिष्ठिर, जो युद्धामध्ये स्थिर राहतो तो युधिष्ठिर आहे. पण कर्ण आहे तो, त्यानं असं धनुष्यात धरलं आणि इकडं बोलावलं, आणि भाऊ हे पोरा सोडायचे कामं नाही, तू काही नांदी लागू नको, तू चालला जा. राजा महाराज, धर्मराजाला एकदम टेन्शन आलं. धर्मराजाने तिथं बाण बिन दिला टाकून निघले आपल्या शिबिराकडे. अर्जुन नकुल सहदेव यायला वाटलं दादा याच्या समोर हारले म्हणा किंवा हार पत्करली म्हणा का माघार घेतली, चला आपण मी सगळे मागं मागं गेले. आणि आज जाऊन बसले धर्मराजाने असं मान टाकली पलंगावर. अर्जुनाला, अर्जुन म्हणतो दादा काय झालं? धर्मराज म्हणतो ए गांडीव धनुष्य टाकून द्या हातातून, लाज वाटायला तू पाहिजे तुला, मोठा भाऊ एवढ्या फजितीमध्ये आहे, कर्ण त्याला बाणात धरून समोर उडून बोलतो आणि तुला काहीच वाटत नाही. अर्जुनानं टाकला नाही, हातात घेतला आणि निशाणा लावला धर्मराजाकडे, मारतोच म्हणे तुला आता मोठ्या भावाला. भगवान श्रीकृष्ण आले तेवढ्या, म्हणे का मारतो? म्हणे माझी प्रतिज्ञा आहे, जो मला म्हणून गांडीव हातातला टाकून दे, मी त्याला खलास केल्याशिवाय राहणार नाही. त्या भूमीचाही विशेष तो होता म्हणून यांना अशा दळभद्र्या बुद्ध्या सुचत. ज्या दिवशी बाबा कुरुक्षेत्रात युद्ध सुरू झालं ना, तर त्याच्या महिन्या पंधरा दिवसाच्या आधीच लहान्या भावानं मोठा भाऊ मारेल होता तिथं. विठ्ठल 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 त्या भूमीचे संस्कार यानं घेतलं धनुष्य ताणलं. आता ते धर्मराजाचं तर टेन्शनला डबल इंजन लागलं, एक तर त्या कर्णान त्रास देईल, दुसरं हे का रे म्हणे काय झालं? भगवान श्रीकृष्णाला असं का म्हणतो? म्हणे असं असं आहे, माझा नियम आहे की मी याला मारल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे बाबा, मग आता काय करा? भगवंत म्हणले पण मी एक आयडिया देतो तुला, याला मारायचं आहे ना? म्हणे हो. याची निंदा कर, याला शिवीगाळ कर, याला तू खूप बोल. मोठ्या माणसाला शिव्या दिल्या की त्याच्या खुनासारखंच होते, म्हणजे धर्मराजाला तू मारल्यासारखं होईल. तो म्हणे असं आहे काय? मग त्यानं धनुष्य बांधलेला ठेवून अर्जुनानं घेतली संधी साधून, अक्कल आहे काय, मोठा नावाचाच होऊन बसला, राजा म्हणतात तुले, त्या कर्णाच्या अंगावर जा लागत होतं, घरी चालला आला आणि आमच्यावरच रागावून राहिला, राजा व्हायचा आहे तुले, जनाची नाही तर मनाची तरी राख.
खूप लागला बोलायला. झालं, भगवान श्रीकृष्ण म्हणतात झालं का बोलणं? म्हणे हो. अर्जुनानं घेतलं एंड्रिंगचा डबा हातात, म्हणे मी मरतो आता. आता तुला काय झालं? म्हणे मोठ्या भावाला एवढं बोलल्यावर माझा काय जगून फायदा आहे? मग आता अर्जुन गेल्यावर तर बॅटरीमधला शेलच काढला की नाही, आता कसं काय युद्ध होणार? मग इलाज नाही. म्हणून महाराज मग भगवंतांनी त्याच्यावरही इलाज सांगितला. एक काम कर, तू स्वतःची स्तुती कर, आत्महत्येचं पाप लागते. मग केलं अर्जुनानं सुरू, हम क्या किसीसे कम आहे काय, आपल्याला तुम्ही काय समजून राहिले, असं समजून राहिले. पण केलं बुवा त्यानं सुरू, म्हणजे त्यानं कामात काम जमूनच घेतलं म्हणा. त्यानं भरपूर अशा प्रकारे तो बोलला आणि त्याला स्वतःच्या आत्महत्येचं पाप लागलं. झाला अर्जुनही शांत झाला. हो, कारण देवाला बंदिस्त करायला आणि देवावर तोड तो उद्धवच लागेल ना. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
हो. आणि खरं सांगू का, बाबा म्हणले ते एकदम बरोबर आहे. म्हणजे आपण भागवतात बी पाहिलं ना तर कृष्ण फक्त तिथंच जिरे, म्हणजे उद्धव आला कीच त्याचं गार काम होत जाय. पण आता इथं या उद्धवा पुढे नाही चालून राहिलं. पण उद्धवाचा उद्धव कोणी असेल तर आपल्याला काय पता आहे बाबा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
त्या उद्धवाची ती स्वतःची बुद्धी होती, याही उद्धवाने स्वतःच्या गेले निघून. झालं. आता पहा, धर्मराज होणार आहेत राजे, आणि तो राजा ज्याला लहान भाऊ बोलेला आहे, तो राजा ज्याला कर्णानं मारलेला आहे, तो राजा ज्याचा पदोपदी अपमान झालेला आहे, आणि त्याला राजा करायचं काय? चार दिवसानं अर्जुन म्हणेन, आपण बोललो होतो याले, खोलीत जाईन एकांता म्हणे, दादा ते त्या दिवसचं काही जास्त वाटलं नाही ना, म्हणजे अधिक जखमेवर मीठ टाकल्यासारखं होईल. नकुल सहदेव सुद्धा म्हणते, दादा त्या दिवशी अर्जुनचं चुकलंच होतं आहे ना, पण काही म्हणायला वाटून नका घेऊ बरं, म्हणजे उगाच जखम हे करणं आहे. मग हा राजा आहे आणि याला जर राजगादीवर बसवलं तर हे शक्य नाही. म्हणून आमच्या भगवंतानं अशी सेटिंग केली. आणि हे सेटिंग सगळं जर बरोबर करायचं असेल तर नर नाही करू शकत सेटिंग. या सेटिंगला बाबा नरेंद्रच पाहिजे. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
नराची सेटिंग किती वेळ काम करणार आहे? हो, नरेंद्र म्हणजे नारायण. नरेंद्राशिवाय हे सेटिंग होणार नाही. काय करावं काही कळाना. भगवंतानं सांगितलं आता शल्याशी युद्ध आहे, हे रंगभूमीवरचं युद्धभूमीवरचं शेवटचं युद्ध आहे. लगेच बोलावलं आणि सांगितलं आज युद्ध धर्मराज करशील शल्य मामाशी. भगवंताची शक्ती, धर्मराजांनी युद्ध केलं आणि शल्याला मारलं. आता धर्मराजावर जे डाग लागले होते बाबा, तो एकतरी डाग राहिला काय? कर्ण बोलला, पण लेका कर्णालाही सिनियर असणाऱ्या शल्य मामाला धर्मानं मारलं. ना नकुल्या बोलू शकत, ना सहदेव बोलू शकत, ना अर्जुन बोलू शकत. भीमदादाचं बोलायचं टेन्शन घेतच नव्हते ते. ना पृष्ठम कशीचित ब्रुयात वाक्यान बाबा, ते भीमदादाच आहे. आता लोक हे कुठेही देतात लावून, ना पृष्ठम कशी अशी काही काही गोष्ट.
हो, तर शल्य मामाला मोठं म्हणून सिद्ध, मामा असं काय, युधिष्ठिराला मोठं म्हणून सिद्ध केलं आणि युधिष्ठिरावर आलेला डाग आवरला. हे नर करू शकत नाही, हे चरित्र नारायणाचं आहे. म्हणून कृष्ण चरित्राकडे पाहत असताना नरचरित्र म्हणून तुम्ही पाहू नये, तुम्ही नारायण चरित्र म्हणून पाहावं.